राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अंतर्गत 2024-25 या आर्थिक वर्षातील फ्लॉरेन्स नायटिंगेल पुरस्कार वितरण कार्यक्रम 12 मे रोजी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, राज्यमंत्री मेघना साखोरे यांच्या उपस्थितीत शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे संपन्न झाला. कोविड काळात केलेल्या कामाची दखल व केलेल्या कामाची प्रसूती, कुटुंब कल्याण काम, क्षयरुग्ण शोधून काढणे, त्यावर औषधोपचार, एकही लाभार्थी न चुकता केलेले लसीकरण या सर्व कामाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. सार्वजनिक आरोग्य क्षेत्रातील इतरही विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट कार्यासाठी गौरवण्यात येईल, अशी घोषणा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी फ्लॉरेन्स नायटिंगेल पुरस्काराने सन्मानित कार्यक्रमात कोल्हापूर इथं केली. कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन येथे आयोजित राज्यस्तरीय नायटिंगेल पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमात खासदार धैर्यशील माने, आरोग्य सेवा संचालयाचे संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर, संचालक डॉक्टर विजय कंदेवाड, उपसंचालक डॉक्टर दीपक माने, सहाय्यक संचालक डॉक्टर निलिमा सोनावणे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध यांची प्रमुख उपस्थिती होती.
आजच्या या अवर्णनीय सोहळ्याची युट्यूब आजच्या या अवर्णनीय सोहळ्याची युट्यूब
या कार्यक्रमात पहिल्याच वर्षी देण्यात येणारा राज्यस्तरीय पुरस्कार विजेत्यांचा पुरस्कार उत्तम प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला.
देणार आहे आपल्या या सर्वच मंत्री प्राथमिक आरोग्य केंद्र मानगाव, तालुका चंदगड यांना पुरस्कार प्रदान होत आहे.
कोल्हापूर जिल्हास्तरीय पुरस्काराचे वितरण ANM संवर्ग प्रथम कल्पना रमेश गायकमांडर, उपकेंद्र रुग्णालय बांबवडे, द्वितीय जयश्री महादेव सेवा उपकेंद्र कसबा बावडा, तृतीय सुद्धा उत्तम बर्गे, उपजिल्हा रुग्णालय कोडोली, चतुर्थ विद्या शशिकांत गिरी, सेवा रुग्णालय कसबा बावडा, LHV संवर्ग प्रथम उमा शहाजी बोते, प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी, द्वितीय गौरी केशव कारखानीस, प्राथमिक आरोग्य केंद्र बांबवडे, तृतीय सुनीता धनाजी देसाई, प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव, ANM संवर्ग प्रथम मनीषा भोपाळ कांबळे, उपकेंद्र रुकडी, प्राथमिक आरोग्य केंद्र हेरले, द्वितीय अश्विनी शिवाजी वारके, उपकेंद्र म्हासरंग, प्राथमिक आरोग्य केंद्र पाटगाव, तृतीय क्रमांक मिता भीमसी पवार, उपकेंद्र बोरबेट, प्राथमिक आरोग्य केंद्र गारिवडे, चतुर्थ क्रमांक शुभांगी लक्ष्मण पाटील, उपकेंद्र तांबुळवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र मानगाव यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
दुर्गम भागात, अतिदुर्गम भागात त्यांनी सेवा दिलेल्या आहेत. शुभांगी लक्ष्मण पाटील.
यावेळी शुभांगी पाटीलचे मंत्री प्रकाश आबिटकर यांनी विशेष कौतुक केलं.